मराठा आंदोलक Manoj Jarange Patil यांची प्रकृती पुन्हा खालावली आहे. जरांगे यांना पुण्यातील सह्याद्री रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र आज अहमदनगर येथील नियोजित शांतता रॅलीसाठी ते निघाले आहेत. याबाबत त्यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली.
काय की चक्कर आल्यासारखं वाटायला लागलं आणि आता बी पी पण कमी आहे आतासुद्धा. त्यांनी सांगितलंय की तिकडं इथं नाही तर तिकडे गेल्यावर का होईना घ्या उपचार पुन्हा. पुन्हा उपचार आज रात्री मी पुन्हा घेणार आहे. आज नगरला कार्यक्रम असल्यामुळं आता लगेच नगरकडं मी निघालो. सध्या बरी आहे तब्येत, पण चालायला त्रास होतो कमरात आणि अंगात चमका निघतायत कमरात आणि अंग पूर्ण गळून गेलेलं आहे.
डॉक्टरांनी काय काळजी घ्यायला लावली?
उपचार घ्यावा लागेल म्हणते ते, पाच सात दिवस तरी तुम्हाला उपचार घ्यावाच लागणार आहे. पण आता हे सगळे नगर, नाशिक सगळा दौरा ठरलेला आहे नियोजित, त्याच्यामुळं मी कार्यक्रमाला सगळ्या जाणार आहे.
छगन भुजबळ असं काल असं म्हणाले की तुम्ही दोनशे वीस जागा लढवाव्यात आणि किमान आठ तरी निवडून आणून आणून दाखवावे असं चॅलेंज केलं.
त्याला नाही सिरियस घेत मी आता. त्याचं सगळं बोलणं म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी शिकवलेलं बोलणं आहे आणि जातीय द्वेषानं भरलेलं बोलणं आहे त्याचं, त्याच्यामुळे त्याला काय महत्त्व देण्याची आम्हाला गरज नाही आहे.
पुन्हा एकदा ओबीसी एल्गार मोर्चे सुरू झाले. तुम्ही शांतता रॅली काढल्यानंतरच परत ते सुरू करण्यात आले आणि पुन्हा तुमच्यावर जोरदार टीका त्या मोर्चातून केली जाते.
नाही आता ते मुद्दाम हटकून करायलेत, त्याला नावेलाज काढलं पाहिजे. समाजाच्या न्यायासाठी रॅल्या काढल्या पाहिजेत, जागृती केली पाहिजे, पण मुद्दाम होऊन हटकून करणं हे चांगलं नाही. पण आम्ही नाही काय होऊ देत, सामान्य ओबीसी, सामान्य मराठा सगळ्या जाती धर्माचे एकत्र आहेत. काय होणार नाही या राज्यात, कोणाला किती काढलं ते काय होणार नाही. त्यांना आरक्षण असून ते इतके लढायला लागले तर आम्हाला आरक्षण नाही आहे, आम्ही किती ताकदीनं लढू. आणि मराठा घराघरातून आता बाहेर पडला. पुण्याने तर पूर्ण पुणे जिल्ह्याने तर रेकॉर्ड तोडलं. त्यांचं तर मनापासून कौतुक आहे की समाजासाठी लेकरासाठी आपण पेटून उठलात. असंच प्रत्येक जिल्ह्यात होणार आहे आता ह्या दुसऱ्या टप्प्यात पण. आणि त्याच्यानंतर जे कोकणचा, मुंबईचा, विदर्भातला, खानदेशाला दौरा पडणार त्यातलाही कुणबी आणि मराठा दोन्ही मराठी एकच आहेत, एकमेकाचं दुःख सारखं आहे, दोघंही तुटून पडणार आहेत.
भुजबळ असे म्हणाले की सगळे सोयरे आरक्षण देणं शक्य नाही.
अनिल बोंडवे म्हणतात की तुम्ही मुख्यमंत्री जरी झाला तरी आरक्षण मिळणार नाही. सगळे सो
नाही नाही असले किती आले असले त्यांना आता गिनतच नाही मी, ते गिनतीत बी नाहीत मराठी. तर मराठी रोज असे किती ओळून फेकून देते.
नवीन एक टीका सुरू केली की तुम्ही मराठा जातीचं प्रतिनिधित्व करतात, आम्ही तीनशे पासष्ट जातीचं प्रतिनिधित्व करतोय, वर्गाचं करतोय, जातीसाठी नाही सगळ्या जातीसाठी आम्ही लढतोय, असं आरक्षण मिळणं शक्य नाही.
कोण म्हणतंय असं? पण
कालच्या ओबीसी मोर्चात भाषण झाली.
भाषणाला भाषण करत असतं माणूस, सगळ्यांना माहिती आहे मराठा कधीच जातीवादी नाही आहे, नाचण्याचं काही कारण पण नाही.
काल छगन भुजबळ यांची एक सभा झाली, त्यातून तुम्हाला थेट आव्हान देण्यात.
आला आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी आठ जागा निवडून दाखवा असं चॅलेंज केलं. हिंमत असेल तर.
त्याला नाही मत नाही महत्व देतो, हिंमत माहीत झाली त्याला, त्याला हिंमत चांगली माहीत झालेली. हां, हिंमत काय असती हे त्याला चांगला माहीत झालेलं आहे. आता तरी ओबीसीचं वाटोळं करू नको म्हणा. ओबीसी मराठा एकत्र आहे. तुझ्या राजकीय स्वार्थासाठी तू राजकारणी माणूस आहे. गोरगरीब मराठ्यांचं गोरगरीब ओबीसीचं वाटोळं करू नको, कारण तुझं राजकारण तू साध साधण्यासाठी उगा गोरगरिबांचे भांडणं लावू नको. एवढंच काम फक्त बाकी करतो, बाकी मी बघतो काय करायचं ते, किती निवडून आणायचे काय ते सगळं मी बघतो.
पुन्हा काल रॅली झाली शांततेत, आज पुन्हा एकदा एका ह्यांच्याकडून शरद पवार साहेबांच्या घरासमोर आंदोलन सुरू आहे.
हे आता अभियान दरेकरांचं फडणवीसांचं अभियान.